तमदलगेतील पिकअप शेडची दुरावस्था, लवकरच नव्या पिकअप शेडची मागणी करणार विवेक कांबळे. अज्ञात वाहनाने दिलेल्या धडकेत कोल्हापूर सांगली महामार्ग लगत असलेल्या तमदलगे येथील प्रवाशांसाठी असलेले पिकअप शेड याची दुरावस्था झाली असून नवीन पिकअप शेडची मागणी राष्ट्रविकास सेना पक्ष महाराष्ट्र राज्य तमदलगे शाखा युवक अध्यक्ष विवेक कांबळे करणार असल्याचे समजते. या ठिकाणी उद्योगपती संजय घोडावत यांच्या माध्यमातून पिकअप शेड उभारण्यात आला आहे. काही कामानिमित्त तमदलगेतील गावातील ग्रामस्थ व शाळेतील विद्यार्थी जयसिंगपूर सारख्या शहरी भागात शिक्षण घेण्यासाठी एस टीने प्रवास करतात. जयसिंगपूर सारख्या शहरी भागात शिक्षण घेण्यासाठी जात असताना तमदलगे येथील पिकअप शेडमध्ये एस टीची वाट पाहत ग्रामस्थ व विद्यार्थी थांबतात. परंतु तमदलगे या ठिकाणी गेल्या दोन महिन्यापूर्वी फोर व्हीलर व टू व्हीलर यांच्यामध्ये अपघात झाला होता. या अपघातात फोर व्हीलर गाडीने पिकअप शेडला जोराची धडक दिली व पिकअप शेडच्या पाठीमागे जे राहणारे ग्रामस्थ आहेत त्यांच्या घरामध्ये फोर व्हीलर गाडी घुसली. त्यानंतर त्या घराचे नुकसान झाले. त्याचबरोबर पिकअप शेडची मोडतोड झाली. पिकअप शेडची मोडतोड होऊन दुरावस्था झाली आहे. गावातील ग्रामस्थ व शिक्षण घेणारे विद्यार्थी यांची समस्या लक्षात घेऊन राष्ट्रविकास सेनेचे तमदलगे शाखा युवक अध्यक्ष विवेक कांबळे लवकरच नवीन पिकअप शेडची मागणी करणार असल्याचे त्यांनी सांगितले. Hirkani News प्रतिनिधी रघुनाथ कांबळे, तमदलगे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.